नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण गुजरवाडी, तालुका श्रीरामपूर इथे अ, शुभम संजय पवार अ, यांच्या शेतामध्ये आहोत. तर अ, धानुका कंपनीचं पर्ज नावाचं जे नवीन अ, तणनाशक अ, बाजारामध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झालेलं आहे, तर अ, त्याचा वापर दादांनी केलेला आहे. तर दादा, अ, तुम्ही अ, हे पर्ज वापरले आणि त्याचा तुम्हाला कसा अनुभव आला, हा थोडक्यात जर शेतकरी बांधवांना सांगितलं तर बरं होईल.
अ, पर्ज म्हणजे यावर्षी पर्ज आम्ही पहिल्यांदाच प्रयोग केला आहे. याआधी दुसरं तणनाशक वापरत होतो, त्यावेळी मारल्यानंतर सात ते आठ दिवस अ, सोयाबीन पिकावर त्याचा प्रभाव वाटत होता, म्हणजे पानं थोडे पिवळसर पडत होते, त्यामुळं सात ते आठ दिवस ते अ, पिकाची वाढ खुंटत होती. तसं त्या या पर्जमुळे आम्हाला तसं काही जाणवलं नाही. ग्रीनरी आहे तशी मेंटेन राहिली आणि नवीन जो येणारा फुटवा आहे तो पूर्ण फ्रेश वाटला. हर्बिसाईडमुळे जो निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो तो मला विशेषतः तो काही जाणवला नाही.
हां, बरोबर. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, ह्या सुरुवातीचा जो झटका बसणं, शॉक बसणं, ह्याच्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये फटका बसत असतो. तो फटका आपल्याला पर्ज या तणनाशकामुळे अजिबात भेटणार नाही. सोयाबीन व भुईमुग पिकासाठीच बनवलेलं नवीन संशोधित असं तणनाशक आहे. तर याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वापर करावा असं मला वाटतं. तुम्ही काय शेतकऱ्यांना आवाहन कराल?
हो, मी नक्की सांगेल. आतापर्यंत आपण जे पारंपरिक वापरत होतो त्यामध्ये जो निगेटिव्ह इम्पॅक्ट जो पडत होता तो जर पडत नसेल तर आपल्याला हे नवीन वापरण्यासाठी काहीच प्रॉब्लेम. माझं आणखी एक सजेशन राहील, माझ्याकडून थोडे लेट झालं होतं, आठ ते दहा पानावर गवत आलं होतं, ते जर तुम्ही चार पानं असताना त्या अवस्थेत जर मारलं तर त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला जास्त बघायला मिळेल.
नक्कीच दादानी आपल्याला खूप चांगला पॉईंट सांगितलाय की त्यांच्याकडून एक दहा पानावरती, आठ पानावरती तण असताना पर्जचा वापर झाला होता.
हो, थोडं लेट झालं.
तर जर शेतकरी बांधवांनी तीन ते चार, मॅक्झिमम चार पानापर्यंत जर तणनाशकाचा पर्जचा वापर केला तर एक्सलंट रिझल्ट मिळतील. बरोबर?
हो,
जर शेतकऱ्यांना फायनल जर सांगायचं झालं पर्ज बद्दल तर तुम्ही काय आवाहन कराल?
आतापर्यंत जे पारंपरिक, मी नाव वगैरे नाही घेतो एखाद्या तणनाशकाचं, पण जे वापरत होते त्यापेक्षा त्याचे मला पॉझिटिव्ह जरा जास्त वाटली. कारण जो पिकाला बसणारा फटका आहे तो जर बसत नसेल तर लहानपणापासून होणारी वाढ ती जोमदारच राहील, त्यामुळे उत्पन्नात निश्चितच फरक होईल आणि पुढे ती वाढ येणारी वाढ मी पुढे तुम्हाला कळवतच राहील.
धन्यवाद.